एवढं सांग.
नाक लावून राहिलं, नाही काढणार चल.
हा, काय?
हा, नाही काढणार.
ए, थांब ए, थांब. व्हिडिओ काढशील का? एवढंच व्हिडिओ नाही काढायचे, नाव नाही घ्यायचं.
सोशल मीडियावर रील्समधून आपल्या भन्नाट शैलीनं धिंगाणा घालणारा भैय्या गायकवाड सध्या पुन्हा चर्चेत आलाय. पण यावेळी कारण काहीसं दुःखद आहे. धामोडा गावचा हाच आपला रांगडा भिडू the king maker ग्रुपचा अध्यक्ष याला काही लोकांनी थेट हात लावला आणि तेव्हाच सगळं पेटून दिलं. येवला तालुक्यातल्या धामोडा गावात ही घटना घडली आणि बघता बघता त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला.
हॅलो, कुठं आहे दादा? भैय्या गायकवाड बोलतो, the king maker अध्यक्ष ग्रुप येवला.
हा,
येवला तालुका आपली अनबान शान.
काढशील का एवढं सांग.
नाक लावून राहिलं, नाही काढणार चल.
हा, काय?
हा, नाही काढणार.
ए, थांब ए, थांब. व्हिडिओ काढशील का? एवढंच व्हिडिओ नाही काढायचे, नाव नाही घ्यायचं, नाही तर एवढा मारील परत भेटलं तर.
सांग ना याला समजून.
व्हिडिओ काढशील का आजपासून? हा, येवल्याचे.
चल काढील काय चल बोला.
हा, तुझ्या आईला, तुझ्या तर.
अरे व्हिडिओ बंद कर.
व्हिडिओ काढशील का? व्हिडिओ काढशील का एवढं सांग.
मारहाणीच्या घटनेनं त्याचे चाहते अक्षरशः संतप्त झालेत. हे काय चाललंय असं म्हणत लोक सोशल मीडियावर तुफान प्रतिक्रिया देत आहेत. ज्यांनी हल्ला केला त्यांना अटक झाली पाहिजे अशी मागणी जोर धरतीये. भैया हा काही फिल्म स्टार नाही ना राजकारणी, पण त्याचा आवाज आणि स्टाईल आज लाखो लोकांच्या हृदयात पोहोचलीय. हॅलो, भैय्या गायकवाड बोलतोय, किंग मेकर ग्रुपचा अध्यक्ष, असं म्हणत त्यानं सोशल मीडियावर एक वेगळीच हवा तयार केली आहे. एका आठवड्यात त्याचे फॉलोअर्स पाचशे वरून थेट चाळीस हजार झाले आणि आता तर त्याचे रील्स सेलिब्रिटींपासून राजकारण्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडायला लागलेत. गावात वादळ, पाऊस आणि नुकसान तर भैया लगेच रील काढतो आणि जनतेचा आवाज बनतो. त्याच्यावर हल्ला झाल्यावर लोक अक्षरशः पेटून उठलेत. एक नेटकरी म्हणतोय, मारहाणीचा तीव्र निषेध, आरोपींना अटक झालीच पाहिजे. तर दुसरा म्हणतो, भैयांमुळे येवल्याचं नाव देशभर पोहोचलं, आता त्यालाच त्रास. भैया म्हणजे पब्लिकचा भाई, समाजसेवा करणारा, आवाज उठवणारा. पैसे गेले तरी चालतील पण लोकांची सेवा थांबू नये असं म्हणणारा हा तरुण आज लाखो लोकांसाठी प्रेरणा ठरलाय. त्यानं दिलेला मेसेज स्पष्ट आहे, जमिनीतून उठून किंग मेकर बनायचंय तर हिंमत, आवाज आणि स्टाईल लागते. आता पाहायचं इतकंच, पोलीस काय कारवाई करतात आणि भैया पुन्हा नव्या जोमात कधी समोर येतो. Bureau report, Maharashtra news twenty four.